बातम्यांची पहिली पसंत सुपर महाराष्ट्र न्यूज.
सीना कोळेगाव प्रकल्पाचे अतिरिक्त वाहून जाणारे पाणी अनाळा साठवण तलावात सोडले. माजी आमदार राहुल मोटे यांच्या पाठपुराव्याला यश. भूम परंडा वाशीचे माजी आमदार राहुल भैया मोटे मागच्या पांढरेवाडी तलाव जलपूजन कार्यक्रमात जात असताना इनगोदा येथे कार्यकर्ते व शेतकरी यांच्या विनंतीवरून चहा पाण्यासाठी थांबले होते. यावेळी इनगोदा, अनाळा, वाटेफळ येथील शेतकऱ्यांनी सीना कोळेगाव धरणातील वाहून जाणारे अतिरिक्त पाणी अनाळा तलावात लवकरात लवकर सोडण्याची विनंती केली. माजी आमदार राहुल मोटे तात्काळ कार्यकारी अभियंता यांना दूरध्वनीद्वारे सदरील पाणी सोडण्याविषयी सूचना दिल्या, सोबतच लेखी पत्र सुद्धा दिले. आमदार मोटे यांच्या सूचनेनुसार कार्यकारी अभियंता यांनी हे पाणी सोडण्यासाठी त्याच पत्रावर आदेश दिले आणि त्यानुसार आज कॅनॉलद्वारे अनाळा तलावाकडे मार्गस्थ झाले असून तेथील शेतकऱ्यांचा उन्हाळ्यापर्यंत पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. सीना कोळेगाव धरणातील वाहून जाणारे अतिरिक्त पाणी अनाळा तलावात सोडण्याची अनाळा उपसा सिंचन योजना ही राहुल मोटे यांच्या काळातच मंजूर होऊन कार्यान्वित झालेली आहे. Special report, super Maharashtra news, Paranda.